नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत सोडा,तांदळाचे पीठ किंवा रवा न वापरता अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत कांदा भजी कसे बनवायचे. आजपर्यंत तुम्ही बऱ्याचदा कांदा भजी केले असतील, पण या पद्धतीने कधी केलेही नसतील आणि खाल्लेही नसतील. तर कसे बनवायचे, फक्त एक सिक्रेट पदार्थ वापरून आज आपण कांदा भजी खुसखुशीत अशी तयार करून घेणार आहोत. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला कांदा भजी करण्यासाठी मोठ्या आकाराचे चार ते पाच कांदे घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे कांदे या पद्धतीने उभे असे चिरून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला मोठे यासाठी घ्यायचे आहेत जेणेकरून कांद्याचे उभे काप लांबट आकाराचे छान असे तयार होतात. पाहू शकता तुम्ही इथे मी चार ते पाच कांदे उभे असे चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे चिरून घेतलेले कांदे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे मी हे सर्व कांदे या बाउलमध्ये काढून घेते. आता यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ यामध्ये वापरलेला आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला हा कांदा या पद्धतीने हाताने थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हा कांदा मोकळा असा करून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटांपर्यंत इथे आपण हा कांदा चांगला मोकळा करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक अर्धा चमचा ओवा, एक अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर. आता आपल्याला हे सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपल्याला सुरुवातीला अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे.
इथे आपल्याला पाण्याचा वापर न करता भजी तयार करून घ्यायचे आहेत. यासाठी इथे आपण यामध्ये पाण्याचा एक थेंबही न वापरता भजी तयार करायचे आहेत. आता अर्धी वाटी बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला हे या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालणार आहोत. पीठ इथे आपल्याला थोडे थोडे करत यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पुन्हा अर्धी वाटी पीठ घातल्यानंतर आपल्याला हे परत हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने इथे मी हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. साधारण एक वाटी बेसन पीठ इथे आपल्याला लागलेलं आहे. आता आपण हे असेच एका साईडला ठेवून देणार आहोत. इथे आपल्याला एका पॅनमध्ये अर्धी वाटी पोहे घालायचे आहेत. जे पोहे आपण कांद्या पोह्यासाठी वापरतो ते आपल्याला पोहे इथे घ्यायचे आहेत. आता हे पोहे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण हाताने थोडेसे चेक करून घेऊ शकता. पोहे इथे छान असे कुरकुरीत झाल्यानंतर थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत आणि हे थंड केलेले पोहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे इथे आपण हे पोह्याचे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे तयार करून घेतलेले पोह्याचे पीठ आपल्याला या भज्याच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. दोन ते तीन चमचे हे पोह्याचे पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. कुरकुरीत भजी होण्यासाठी इथे आपला हा सिक्रेट पदार्थ म्हणजे हे पोह्याचे पीठ. तुम्ही नक्कीच या पद्धतीने एकदा भजी ट्राय करून पहा. आता हे पीठ यामध्ये घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घेऊयात. हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यावरती आपल्याला घालून घ्यायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला असेच झाकून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याला पाणी थोडेसे सुटलेलं आहे. आपण कांद्यामध्ये मीठ घातल्यामुळे याला थोडेसे पाणी हे सुटतेच. आता इथे आपण एका साईडला कढईमध्ये तेल छान गरम करण्यासाठी ठेवले होते. यामध्ये आपल्याला हे भजी या पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला भजी आपण तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुल करायचा आहे आणि भजी टाकून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम करायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हे भजी एक दोन मिनिटांसाठी छान असे तळून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन मिनिटांनंतर आपण इथे हे पलटी करून घेणार आहोत.
आता इथे आपण हे दोन्हीही साईडने भजी छान असे तळून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, कलर याचा अतिशय मस्त असा आलेला आहे आणि कुरकुरीत खमंग खुसखुशीत भजी इथे तयार झालेले आहेत. तर आता आपण इथे याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व भजी तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही कुरकुरीत कांदा भजी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.